जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात राज्यभर आंदोलन सुरू होते. डहाणू सागर नाक्यावर देखील जनसागर उसळला. भाजपा महायुती सरकारने बहुमताच्या जोरावर पारित केलेल्या जनसुरक्षा विधेयक 2024चे हे लोकशाहीला तिलांजली देणारे आणि नागरिकांच्या हक्कांवर गदा आणणारे असल्याचा आरोप करत बुधवारी 10 सप्टेंबर रोजी राज्यभर निर्धार आंदोलन झाले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व महाविकास आघाडीच्या वतीने उभारलेल्या या आंदोलनाला डहाणू सागर नाक्यावर हजारोंची गर्दी उसळली होती. जनविरोधी, घटनाविरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द करा अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. सभागृहात तीव्र विरोध असूनही हे विधेयक बहुमताने पारित करून सरकारने शांततेने आंदोलन करणाऱ्यांवर दडपशाही करण्याचा मार्ग मोकळा केल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. या निदर्शनात आमदार कॉम्रेड विनोद निकोले, ब्रायन लोबो, भरत वायडा, काशीनाथ चौधरी, जयेंद्र दुबळा, चंद्रकांत गोरखना, रडका कलिंगडा यांच्यासह विविध पक्षांचे नेते सहभागी झाले होते आणि विधेयकांचा तीव्र निषेध नोंदवला. हे जनसुरक्षा नव्हे तर असुरक्षा विधेयक आहे. लोकशाही हक्कांची पायमल्ली करणाऱ्या या काळ्या कायद्याविरोधात आमचा लढा कायम राहील, असे मत आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांनी व्यक्त केले.
राज्य सरकारने जे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे, या विधेयकाच्या विरोधामध्ये आज पालघर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये या विधेयकाच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचा ने ठरवल्याप्रमाणे हे रास्ता रोको आंदोलन किंवा आंदोलन ही होत आहेत. त्या अनुषंगाने आज डहाणूमध्ये सर्व महाविकास आघाडीचे नेते आज आम्ही सर्व एकत्र आहोत आणि या विधेयकाला आम्ही प्रखरपणे विरोध करत आहोत. हा जनसुरक्षा विधेयक हे जनतेच्या सुरक्षेसाठी विधेयक नसून हे सरकारच्या सुरक्षेसाठी विधेयक आहे, असं आमचं सर्वांचं मत आहे. हे व्यक्ती स्वातंत्र्यावर ही जनसुरक्षा माध्यमातून हे गदा आणण्याचं कारस्थान सुरू केलेलं आहे. महाराष्ट्र सरकारने सांगितलं की हे नक्षलवाद संपवण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे, परंतु आमचं असं म्हणणं आहे की <clears throat> UAPA आणि मकोका सारखे हे मजबूत कायदे हा नक्षलवाद संपवण्यासाठी असताना सुद्धा आणि मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये जेव्हा हे बिल मांडलं, त्यावेळेस त्यांनी हा उल्लेख केला की हा नक्षलवाद आता काही फार म्हणजे फारशा जिल्ह्यामध्ये नाही, एक दोन तीन जिल्ह्यांमध्ये, एक दोन तीन तालुक्यांमध्ये आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की जर दोन तीन तालुक्यापुरते मर्यादित आहे, तर तुम्ही तेवढ्यापुरते ते बिल आणलं पाहिजे होतं. संपूर्ण महाराष्ट्रासाठी हे बिल आणण्याची काही आवश्यकता नव्हती. आज वाढती महागाई आहे, बेरोजगारी आहे, आज मुलांचे शिक्षण, शिक्षणाचे बाजारीकरण, ह्या सर्व समस्या आहेत आणि या समस्यावर संविधानाने आम्हाला जो अधिकार दिलेला आहे, शांततेच्या मार्गातून आंदोलन करून हे जे काही आमचे अधिकार आहेत हे मिळवून घेण्यासाठी हा आमचा जो एकमेव जो आमचा पर्याय आहे, एकमेव जो आमचा मार्ग आहे, हा मार्ग बंद करण्याचे कारस्थान या जनसुरक्षा विधेयकातून या महाराष्ट्र सरकारने आणलेलं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने या विधेयकाला मी विरोध करतो. आणि हे विधेयक जोपर्यंत हे महाराष्ट्राचं सरकार जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालू राहणार. यापुढे ते अतितीव्र होईल हे आंदोलन, असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे.